रणांगण सजले, बिगुल वाजले. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता जोरात वाहू लागले आहेत. आपल्या प्रभागाचा विकास कोण करणार? तुमच्या प्रश्नांना वाचा कोण फोडणार? आणि तुमच्या विश्वासाला कोण जागणार? तुमच्या मनातले प्रश्न आणि उमेदवारांची उत्तरं पहा एक खास मुलाखत मालिका, लोकशाहीचा जागर, संपादक गौरव जहागीरदार यांच्यासोबत. आजचे आपले पाहुणे आहेत श्री. पोपटशेठ आवारी. सूचना: हा व्हिडिओ केवळ माहिती व जनजागृतीच्या उद्देशाने प्रसारित करण्यात येत आहे. 4K digital news channel कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा उमेदवाराचा प्रचार अथवा समर्थन करत नाही. या व्हिडिओ बातम्यांमधील मते ही संबंधित उमेदवारांची वैयक्तिक मते असून त्याच्याशी 4K digital news channel सहमत असेलच असं नाही. 4K digital news channel निवडणूक आचारसंहितेचं सर्व नियम पाळूनच बातम्या व त्यासोबतचं व्हिडिओ प्रसारित करत आहे. आचारसंहितेचं नियम पाळण्यास 4K digital news channel पूर्णतः बांधील आहे.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात 4K digital news channel. लवकरच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि 4K digital news channel सर्व उमेदवारांच्या, इच्छुक उमेदवारांच्या किंवा भावी नगरसेवकांच्या मुलाखती घेत आहे. अशातच आज आपल्याबरोबर एक डॅशिंग उमेदवार आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पनवेल महानगर क्षेत्राचे उमेदवार, प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार पोपटशेठ आवारी साहेब. आवारी साहेब, सर्वप्रथम आपण निवडणुकीला उतरता याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
रामकृष्ण हरी. मी पोपट आवारी, पारनेर तालुक्यातील रांदे या गावचं मी रहिवासी, शेतकरी कुटुंबातील मुलगा. मुंबईला उदरनिर्वाहासाठी 10वी सोडल्यानंतर 82 साली 10वी सोडून मुंबईला आलो. या पनवेल विभागामध्ये सुरुवातीला मी कंपनीमध्ये तळोजा MIDC Sanghvi steel या ठिकाणी कंपनीमध्ये 12 वर्ष काम केलं. 1990 साली माझं किराणा व्यवसायामध्ये मी पदार्पण केलं, किराणा व्यवसाय चालू केला. त्यानंतर माझं ट्रान्सपोर्ट होतं. मी 2005 साली कामोठा या ठिकाणी, या नगरीमध्ये म्हणजे सुरुवात कामोठा हे होत असताना सुरुवातीला मी कामोठ्यामध्ये माझं दुकान आलं, दुकान टाकलं आणि 2007ला मी ओम शिवशंकर सेवा मंडळ स्थापन करून शिवशंकर मंदिर, भोलेनाथाचं मंदिर स्थापन केलं आणि त्याचे तेव्हापासून 2007पासून आजपर्यंत श्रावणी सोमवार, महाशिवरात्री, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, आणखीन तिथं काही आपले मेडिकल कॅम्प घेतो, डोळ्यांचे आरोग्य शिबिरे घेतो. त्यानंतर आमचा 2016ला कामोठे रहिवासी सामाजिक संस्था आणि जय हरी महिला मंडळ या दोन संघटना मी स्थापन केल्या. या दोन्ही तिन्ही मंडळाचा मी संस्थापक आणि कामोठे रहिवासी आणि ओम शिवशंकर सेवा मंडळ या दोन संघटनेचा अध्यक्ष असून या 2-3 संघटनांमार्फत आम्ही 2016पासून आजपर्यंत दरवर्षी गुढीपाडवा हा मोठं शोभायात्रा एक मोठा उत्सव साजरा करतो. जवळजवळ 4-4.5 हजार लोक त्या माझ्या शोभायात्रेमध्ये असतात. ढोल लेझिम पथक, लाठीकाठी, लहान मुलांचे कार्यक्रम, सजावट, असे रथ, असे सर्व मोठी भव्य दिव्य अशी शोभायात्रा माझी मी करत असतो. त्यातून 3-4 वेळा मी आमच्या मंडळातल्या आणि कामोठे रहिवासी म्हणजे कामोठ्यामधल्या रहिवाशांच्या भारतामध्ये ट्रिपा काढत असतो. चार धाम यात्रा, इकडे प्रयागराज यात्रा, तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कोल्हापूर अशा सर्व ठिकाणी तीर्थयात्रा मी लोकांना घडवत असतो. आणि श्रावणी सोमवारमध्ये शेवटच्या सोमवारी 5 सोमवार भरतात. 5 सोमवारमध्ये शेवटच्या सोमवारी कमीत कमी 10 ते 15 हजार लोकांचं अन्नदान आम्ही करतो. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना या ठिकाणी कामोठ्यामध्ये जी गटारं वाहतात रस्त्यातून त्याचाही मी पाठपुरावा नेहमी करत असतो. महापालिकेला पत्र देऊन त्यांच्या त्या त्या अधिकाऱ्यांशी कायम हे बोलणे करून त्यांना तो तो पाठपुरावा मी सतत करत असतो. त्याची फार मोठी समस्या आहे कामोठ्यामध्ये. तर पाण्याच्या संदर्भामध्ये मोर्चामध्ये मी सहभागी असतो. आमचा मराठा मोर्चा, मराठा मोर्चामध्ये मी आंदोलनाला सहभागी होतो, उपोषणासाठी बसलो होतो. आमचे ज्येष्ठ नेते जरांगे पाटील यांच्याबरोबर मी जसं संघर्ष चालू झाला आहे तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करत असतो. आमच्या मंडळांच्या मार्फत मी स्वतः इच्छुक नव्हतो, पण मंडळातील सर्व आमचे सहकारी आहेत, महिला मंडळातील, ओम शिवशंकर सेवा मंडळातील आणि कामोठे रहिवासी तिन्ही मंडळाच्या संघटनांनी मला प्रोत्साहित केलं की नाही, आपला उमेदवार आपण पनवेल महापालिकेत हक्काचा माणूस पाहिजे, कारण त्या ठिकाणी आपल्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी आपला माणूस असेल तरच आपण काहीतरी समस्या सोडू शकतो. म्हणून आपला माणूस गेला पाहिजे, म्हणून तुम्ही लढायला तयार व्हा, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत आणि आपण चांगल्या प्रकारे लढून आपण विजयी होऊ अशी सर्वांची भावना असल्यामुळे मी आता इच्छुकमध्ये आहे आणि शिवसेनेकडून मी तिकिटाची मागणी पण केलेली आहे. आता पक्षाने आमच्या पद्धतीने तसं आम्हाला आमच्या अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके यांनी पण चांगल्या प्रकारे आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे. आमचे शिवसेनेचे तिथले तालुका प्रमुख आहेत डॉक्टर श्रीकांत पठारे, जिल्हाध्यक्ष आहेत आमचे डॉक्टर शिरोळे, भास्करराव शिरोळे यांनी सांगितलं की तुम्ही तयारी ठेवा, आम्ही सर्व तुमच्या प्रचारासाठी 8 दिवस इथे थांबून, लंके साहेब सुद्धा बोलले की आम्ही 8 दिवस मी तुमच्यासाठी थांबून आपल्या पारनेरच्या माणसासाठी आणि आपला माणूस आपल्या याच्या महापालिकेत गेला पाहिजे आणि आपल्या लोकांसाठी तिथे आपल्याला आपला माणूस पाहिजे म्हणून त्यांनी पण संपूर्ण पाठिंबा दर्शवला आहे. आणि सहकार्यांचा माझ्या इच्छा असल्यामुळं मी या महापालिकेत निवडणूक लढू इच्छितो आहे.
पूर्वी आपण कॉलनी फोरमचा निर्धार मेळावा झाला, त्याच्यामध्ये कॉलनी फोरमने अनेक उमेदवार उभे केले, त्याच्यामध्ये आपलं नाव होतं. एवढं आपलं नाव असूनही म्हणजे त्यांनी आपली उमेदवारी घोषित करूनही आपण शिवसेनेतर्फे परत उमेदवारी मागताय, हे थोडं असं कसं न उलगडणारं कोरं वाटतंय.
नाही, आम्ही पहिलेपासून शिवसेनेचे आहोत आणि म्हणून माझी इच्छा होती की आम्हाला शिवसेनेकडूनच उमेदवारी पाहिजे, म्हणून मी शिवसेनेकडे उमेदवारीची मागणी केली.
तरी पण तुम्ही तुमच्या कॉलनी फोरमच्या स्टेजवरती कसे काय गेले?
तर ते कसं त्यांनी आता बोलवलं होतं मित्र खात्याने, त्या हिशोबाने मी गेलो तिथे, पण मला कॉलेज फॉर्म उमेदवारी नको होती म्हणून मी माझी उमेदवारी डायरेक्ट शिवसेनेकडून मागितली.
शिवसेनेने आपल्याला ग्रीन सिग्नल दाखवला आहे का की उमेदवारी आपल्याला देणार म्हणून?
हो, शिवसेनेने मला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तरी
आपल्याला उमेदवारी नाही दिली पक्षांनी, कोणत्याही पक्षांनी, तर आपण काय करणार? अपक्ष म्हणून उभे राहणार?
नाही, मी शिवसेनेच्याच लोकांचा प्रचार करणार. जरी नाही उमेदवारी दिली तरी शिवसेनेचे उमेदवार असतील त्यांना मी सहकार्य करून त्यांचाच प्रचार करणार आणि त्यांच्यासाठीच काम करणार.
आपण कामोठ्यामध्ये किती वर्षापासून राहता?
कामोठ्यामध्ये मी 2005 पासून, म्हणजे आज 20 वर्ष झाली, 20 वर्षापासून या ठिकाणी मी राहतो आणि त्याच्यासाठी आंदोलन केले. एकदा नाही, 2-3 वेळा आंदोलन केले पाण्यासाठी. आत्ताच नाही, आम्ही पहिल्यापासून विवेक पाटील ते आमदार होते त्या शेकापचे, त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. सिडकोला आंदोलन केलं होतं बेलापूरला, शिबडीला. तसेच या ठिकाणी रस्त्याच्या याच्यासाठी जी गटरं वाहतात, आज जे सिडकोने बनवले, सिडको वसाहतीमध्ये जे रस्ते गटर झाले ते एकदम छोटे लाईन टाकलेले आहेत. कारण ॲक्च्युली त्यांनी हा इथे एवढं मोठी वसाहत उभी राहते, तर त्या वसाहतीच्या मानाने त्या लाईनी टाकलेल्या नाहीत. तर त्याच्यामुळे काय होतं, सर्व रस्त्यावरून पाणी वाहतंय गटराचं. दररोज सकाळी शाळेत जाणारी मुलं ही गटराच्या त्या पाण्यातून चालत जात असतात. लोकांच्या समस्या माझ्याकडे येतात, मी त्याबद्दल भरपूर वेळेला महापालिकेला पत्र दिले, सिडकोला आधी पत्र देत होतो आम्ही.
आपण आता निवडणुका येणार आहेत, आपण जनतेला काय सांगणार की मी तुमच्यासाठी ही ही कामं करणार? आपण अशी कोणती कामं करणार की जी जनतेला तुम्ही सांगू शकता की मला या कामासाठी मतं द्या म्हणून?
मी सर्वात आजही मी पाण्याचं कामोठ्यामध्ये शॉर्टेज आहे, तर त्यासाठी महापालिकेकडे धरणाच्या मागणी करून पहिल्यांदा निवडून गेलो तर धरणाची मागणी करून धरण बांधण्यासाठी आयुक्तांना पहिलं हे करणार, साकडं घालणार की आपली गोष्ट गटरांच्या लाईनी बदली झाल्या पाहिजेत, तरच ही रोडची समस्या सुटू शकते. दुसरी अजून टॅक्स हा अबाधाबी टॅक्स लावलेला आहे आपल्याला, ती एक समस्या मोठी आहे, त्याच्यातही काहीतरी कमी करावं. आणि महापालिकेनं लोकांच्या ज्या समस्या आहेत, आज इथे घरं घेणारे आहेत, सर्व लोक कर्ज काढून, नोकरदार वर्ग आहे, कर्ज काढून लोकांनी घरं घेतलेली आहेत, त्यांना ह्या ज्या समस्यांसाठी फार मोठी अडचण होते, तर त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
ठीक आहे. अजून आता आपल्या प्रभागामध्ये किती लोकांचा आपल्याला पाठिंबा आहे?
आमच्या प्रभागामधून जवळजवळ सर्व सेक्टर 6, 7, 8, 9 या सर्व सेक्टरमध्ये सर्व सोसायट्यांचे, सर्व लोकांचे मला सहकार्य आहे. सर्वांची भावना आहे की साहेब तुम्ही महापालिकेत गेले पाहिजे आणि आपला माणूस महापालिकेत गेला पाहिजे, तर आपल्या समस्या सुटू शकतील, असे सर्वांची भावना आहे. आणि मी आपला कामोठे रहिवासी आणि कामोठे कॉलनीमधला माणूस आणि सर्वांचा आपला माणूस या हिशोबाने मी सर्वांकडे जाऊन मतं मागणार, सर्वांना सांगणार व आपल्याला आपल्या कामाची, आपल्या ज्या समस्या सोडवायची जी गरज आहे ती आपल्यातला माणूस कोणतरी तिथे गेला तरच आपण समस्या सोडवू शकतो. नाही तर महापालिकेत पहिले म्हणा नगरसेवक होते, कोणाला नगरसेवकसुद्धा माहीत नाही, कारण निवडून गेल्यानंतर आजपर्यंत ते नगरसेवक या ठिकाणी आलेच नाही. तर या गटाराच्या ज्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, याच्यासाठी कुठल्याही नगरसेवकांनी आजपर्यंत दक्षताही घेतली नाही आणि इकडे आंदोलनातही भागी झाले नाही किंवा कुठल्या इथल्या रहिवाशांच्या समस्येसाठी उभेच राहिले नाहीत आत्तापर्यंत. या ठिकाणी आज महिलांसाठी शौचालय महापालिकेने उभारलेले नाही, कारण महिला गोष्ट स्टेशनजवळ पार्किंग व्यवस्था नाही, सिडकोने पूर्ण त्या ठिकाणी वसाहत उभी करून पार्किंग उद्ध्वस्त केलेले आहे, गाड्या लोकांना रस्त्यावर लावावं लागतात. तर त्या पार्किंग सर्व समस्या या घेऊन, लोकांच्या समस्या घेऊन मी महापालिकेसाठी लढा देणार. महापालिकेत जाऊन म्हणजे ज्या वेळेला जर निवडून गेलो तर त्यावेळेला पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न, गटराचा प्रश्न, महिलांच्या ज्या शौचालयाचा प्रश्न आणि कामोठ्यातच सर्व ठिकाणचे स्टेशनला पार्किंगचा जो प्रश्न आहे, सर्वात मोठी पार्किंगची व्यवस्था नाही आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी बस वाहतूक, आज बस वाहतूक नियमित नाही. बस वाहतूक जर नियमित असेल तर लोकांना कसं प्रत्येक ठिकाणी रिक्षाने हे करावं लागतं, तर ते बस व्यवस्थेसाठी मी लढा देणार.
आपण ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तिकीट मागत आहात त्या पक्षाबद्दल आपलं मत सांगा.
दोनच व्यक्तींना मानतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे.
देशामध्ये ज्या वेळेला कोरोनाचा काळ आला त्यावेळेला सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांचं नाव झालं आणि त्यांना सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री म्हणून हे भूषण मिळालं. तर त्या पक्षाकडून जर मला आता त्यांनी जर उमेदवारी दिली शिवसेनेची, तर मी त्याचं सोने केल्याशिवाय राहणार.